मित्रांनो, हा आहे महाराष्ट्राचा राज्यपक्षी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये आणि जाधव मामांनी फोन केला होता की एक पक्षी, हिरवा निळा पक्षी इथे अडकलेला आहे. आम्हाला वाटलं वेगळा पक्षी असेल, कबूतर असेल, परंतु इथं आल्यानंतर असं दिसलं की हा आपला राज्यपक्षी हरियाल आहे आणि तो बऱ्याच वेळपासून तिथं अडकलेला आहे. आता आपण त्याला काढायला जात आहोत व त्याचा प्राण वाचवत आहोत. तर बघूया आता कसं काढायचं. तर हा पक्षी या जाळीत अडकलेला दिसतोय आपल्याला आणि हा हरियाल पक्षी आहे, आपला महाराष्ट्राचा राज्य पक्षी. याला मराठीत हिरोळीही म्हणतात. चांगलाच अडकलेला तो याच्यामध्ये आहे व किती वेळपासून आहे ते माहिती नाही, तडफड करत आहे. आता आपण त्याला काढू व त्याला जीवदान देऊ. बरं झालं इथे एखादी मांजर किंवा कुत्रा आला नाही, नाहीतर त्यांनी याचा नक्कीच फडशा पाडला असता. सुंदर असा हा पक्षी आपण बघू शकताय.
हरियाल हा कबूतरवंशीय पक्षी आहे. याला हिरवा होळा, हिरोळी, Yellow Footed Green Pigeon किंवा पिवळ्या पायाची हिरोळी या नावानेही संबोधले जाते. हा दुर्मिळ पक्षी झाला आहे. याचे शास्त्रीय नाव आहे टेरॉन फोनोकॉप्टेरा.
दिसायला लागला तसंच.
पूर्णपणे अर्ध्याच्या वरती हा पक्षी समोर आलेला होता छोट्याशा जाळीमधनं आणि पाय आणि शेपूट मागे राहिले होते, म्हणून हा समोरून निघणे अवघड होतं. त्यामुळे जाळीच्या मागच्या साईडला मी गेलो व त्याला काढण्याचा प्रयत्न करीत होतो. हा कबुतरासारखा पक्षी आहे. तो पोपटासारखा हिरवागार असतो. त्याच्या शरीरावर जांभळ्या निळ्या रंगाचे मिश्रण असते. मान, छाती, पोट पिवळे असते. पंख हिरवट राखी रंगाचे असतात. त्याचे पाय व चोच पिवळी असते. खांद्यावर एक निळ्या रंगाचा ठिपका असतो. हरेलचे पाय व नख्या पोपटासारखे वेगळे असतात. त्याला वाचवायचे असेल व त्याची संख्या वाढवायची असेल तर त्याच्या राहण्याच्या ठिकाणांची जोपासना करणे आवश्यक आहे.
तर मित्र, हा पक्षी आहे, आपण बघू शकता. आपण याला काढलेला आहे बाहेर, बराच थकलेला आहे. मित्र हो, आता आपण याला सोडून देत आहोत. तर बघा आता हा कसा उडतो.
उडून एका झाडावर जाऊन हा बसला व थोडी विश्रांती घेत आहे. वृक्षतोडीमुळे हरियाल पक्षी आपली मूळची वास्तव्याची ठिकाणे सोडून नवीन जागा शोधताना दिसतात. ते तो वाचणे गरजेचे आहे. मी पक्षीमित्र सचिन कापुरे, लोणार. धन्यवाद. एखादा वन्यजीव पक्षी संकटात असेल तर नक्कीच कॉल करा.